नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 10वा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ असती पे. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षांचे वय झाले, संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती, पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगोनी सर्वत्रासी, निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसांची. परितया नाही संतती म्हणून या उद्गित चित्ती, मग शिव आराधना करीती कामना चित्ती धरुणी. 12 वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांसी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वराशी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून, शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन, वेदशास्त्री झाले निपुण, निगूढ शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजे लागे आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता, चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगद्गुरुरार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी, तूप गेले सरुनी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयांसी लाविता अमृतहस्त, ते गृहस्थ झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी, एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त दादलांची लागेना.
तयांनी हे ऐकोन मुरगोडी आले धावून। म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी। रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत। म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना। मग दीक्षितांनी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे। ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप। कोपला तुजवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेव निर्धार निरोप तुजला दिला असे। सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावती राहिले परतंत्र जन्मवरी। एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्याते जाणतो। यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याचे घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती। महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पव्रत मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी। तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले। श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशम अध्याय गोडहा। श्री स्वामी राजा पर्णमस्तु शुभ भवतु श्रीरस्तु। श्री स्वामी समर्थ। असेच नवनवीन अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडल्यावर नक्की नक्की लाईक करा। धन्यवाद।